नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25, 26-September-2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टीसारखा पाऊस, तर काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये अतिमुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 24, 25, 26-September या तारखेला बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सध्या सक्रिय असून ही चक्राकार स्थिती 24 आणि 25 सप्टेंबर या तारखेच्या दरम्यान भारताच्या पूर्व किनारपट्टीपासून ते महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा, कोकण किनारपट्टी या भागामध्ये तीव्र सक्रिय असणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये या तीव्र चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह तुफान मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, मध्यम हलका राहील आणि कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा बराचसा परिसर या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील पुढील 3 दिवसात. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम आणि कांतमालच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद आणि राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून किनारपट्टीकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील.
तसे महाराष्ट्राकडे अतिवृष्टीसारखा पाऊस दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अर्थात नाशिकच्याही काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, पंडा या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर पारसे, मपासा, पणजी, पिचेलियम, अल्डोना, कानाकोंबी, गवाली, वालपोई, तिक्सा, पणजी या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. वास्कोदगामा, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, पडला, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुढील 3 दिवसात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर वाढलेला असून कडेगाव, पटेगाव, दिगळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. कणकवली, वायगणी, पिपकासल, मालवण, महापण, कुडल इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागामध्ये भयंकर ढगफुटीचा अंदाज. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीच्या भागात आणि पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागापर्यंत अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूरला जोरदार स्वरूपात राहील. इचलकरंजी, सल्लगा, शिरगोपी, शिरळ इकडे मुसळधार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसारी, आडदाला या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी चांगला बघायला मिळणार आहे. गोकाक, अलकंगीला मुसळधार स्वरूपात राहील आणि मालदटी, चिकोडी, सल्लगा, रायबाग, इडकल इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाचीलाही जोरदार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी आणि बिलरजत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. मायणी, वडोज, फसवली, औंध, रहिमतपूर, निंदाल, देवाडीला जोरदार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. बराट शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये लाटे, फलटण, नांदल, लोणाद, खंडाळा, वाई, देवरा, मोलदिक्सल इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. तसेच लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागर, दहागाव, खेड, घोगरे, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. श्रीवर्धन, दिवेघरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण, मुरेज, जिंजरा, कलसीत या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे भोर, शिरवळ, खेटवल्ले, मारगाव, जेजुरी, सासवड, शिवापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले, आळंदी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कसमत, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरले जोरदार पावसाचा अंदाज राहील. नारायणगाव, जुन्नर, ओतूर, गरवाडी, कोटाले मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कवठे, शिरूर, भांबर्डे, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, नार्वे, बोरी, पडेगाव, दौंड, कर्जत, कुलधरण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये गिरडी, चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची, मौद बुद्रुक, करडी, मंगळवेढा, मारवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड, पिलवीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. क्रोबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, जामगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुष्टी, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, आलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, रुदुरवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. वडोला, तांदवाडी, मोल, अंगार, शेतपल, करकंब इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पानेगाव, वर्षिले तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरवाडी, भिमले, टेंभुर्णी, इंदापूर, बारामती, लुसुंबे, भिगवण, कोंडे सेल्सिअस, परांडा, करमाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, कुलधरण, पडेगाव, दौंड, श्रीगोंदा मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. जामखेड, काडाष्टी, मिरजगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आले आणि टाकळी ढोकेश्वर, भालवानी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वांबोरीलाही मध्यम स्वरूपात राहील. भगूर पातळीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माका, घोडेगाव, राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबान, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर भयानक राहील. चोंडी, पेण, पेंझारी, अलिबाग, खोपोली या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेटणार राहील. इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पनवेल, नवी मुंबई, मुंबई तसेच ठाणे, कल्याणमुली, बदलापूर, मुरबाड, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कुडाळा या भागातील अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. शिवालेवे, शाकरे, सम्राटकुंडा तुफान पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलवी, खडवाली, क्षेनवा, खोटाले, खर्डी, इगतपुरी, परळी, वाडा, गोडमाल या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासक रोडलाई अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, आंबेवाडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे, टिरडे, डोबरे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, निफाड, ओझर, नाशिक देवळीला मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, कुसुमाडी, ममदापूर, नांदगाव, बारमलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालगाव, नांद्राणे, मालेगाव आणि सटाणा, औटी, ताराबादलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजंग, निमशेवडी, चिंचवे, नामपूर, ताराबादलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अंमली, कोकसाने, डोमकाई, टिटाणे, दिवी, दुसाने इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, धनोरा, नंदुरबार, शहादा, करपाली, रणाला, दोंडाईचा तुफान पावसाचा अंदाज राहील. अक्कलकुवा, तलोडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेटिया, चिचोड आणि मालगाव, बरोळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, घोडी, इसाले, जापोरे, चिमठाणे, नांद्राणे इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अंजाले, अरवी, बोकरुड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जालोड, बाजीपूर, सत्रसेन जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, औवाड, आडगाव, यावल, फैजपूर, जानोरी, रावेरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेर, बोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, शेरळ, नांद्राणे, मालगाव, नांदगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. कन्नड, हतनूर, फिशर, फुलंब्रीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अळगुपा, देवगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामची, कोचोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर तुफान पावसाचा अंदाज आहे. गुलपांगरी, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्डापूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरकडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, भाटांजी तुफान पावसाचा अंदाज राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडोला, तांदवडी, नळदुर्ग, होटी, मुरम इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटांजी, किल्लणे, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा, बर्डापूरला जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रीनंतपाल, उदगीर, मोरगी, रवणकोला, वडमुजुक, जळकोटला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार स्वरूपात राहील. देगलूर, रुद्दूर, मुखेड, कवठा, नरसिंग, आणि लोहा बुजुर्ग मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे गंगाखेड पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मट्टा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, आदरापूर, मुखेड, भोकर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खुणलवाडी, धर्माबादला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवट इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम रिताडला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्चनाखेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दासरखेड, अदुर बुद्रुक, दिघी, नांदुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, आलेवाडी, जळगाव जमत, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू जोरदार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या या भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सुची, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, चालदानेला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा आणि चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मोझारी, तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, मोर्शिलाई मुसळधार पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याकडे राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, जामणी, बुरीकुकाटे, धामणगाव, पुलगाव, देवळी, कोल्हापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि हिंगणघाट, समुद्रपूर, बाडकी, पुणे जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, जामोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, निमगुडाबाद या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, मोरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गुगस रोड, मोहोली, कुटवाडा, चरवके, चिमूर, ब्रह्मपुरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोटला जोरदार स्वरूपात राहील. मुसावली, राजुळी आणि वलनी, सिंदवाईला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच आष्टी, मलचेरा, एटापल्लीला मध्यम स्वरूपात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाई मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचक, देसिंग, दिगोरी, किमटीमेदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, कुरखेडा, बलेटोला, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. साक्रीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिरोडा, रांजीगाव आणि निपाणी, डोंगरी, काटंगी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडाऱ्यात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगावला मुसळधार स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरोळी, रामटेक मुसळधार पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी जबरदस्त राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, दोटीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. डोरली, कमलेश्वर, कामठी, वाघोली, कामठी आणि बडेगाव, बिछवा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.